नागपूर कारागृह शिपाईच्या या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. एकूण एकशे तीस जागांची ही भरती असणार आहे आणि फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. या एकशे तीस जागा नेमक्या कशा आहेत ते बघा. अनुसूचित जातीला सतरा जागा, अनुसूचित जमाती नऊ, वीज अ सहा, भज ब अकरा, भज क तीन, भज ड आठ, विमाप्र सहा, इतर मागासवर्ग वीस, एसीबीसी तेरा, ई डब्ल्यू एस तेरा, अ राखीवला चोवीस जागा आहेत. अशा एकशे तीस जागांची भरती येथे कारागृहासाठी ही होणार आहे, नागपूर जेलसाठी होणार आहे. फॉर्म भरायला सुरुवात झाली एकोणतीस ऑक्टोबर पासून, तीस नोव्हेंबर शेवटची तारीख आहे. त्यापूर्वी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. वेबसाईट तुमच्या समोर आहे, पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस महा I T dot O R G यावर जाऊन फॉर्म भरता येईल. आणि जाहिराती सविस्तर बघायची असतील तर Mahapolice dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. अभ्यास तुम्हाला करायचा आहे, परीक्षेची तयारी करायची आहे. अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून तुम्हाला डाउनलोड करता येईल किंवा व्हिडिओच्या खाली लिंक भेटेल. त्या ठिकाणी नवीन फास्ट ट्रॅक बॅच रिव्हिजनसाठी आपण चालू केली आहे, अर्जुन बॅच. तुम्ही जॉईन होऊ शकतात आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आपली तयारी करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.